नमस्कार, मी संदीप साळुंके, लाइफआर्ट चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज मी आलो आहे हापूस आंबा, म्हणजे ज्याला आपण फळांचा राजा म्हणतो हापूस आंबा, त्या हापूस आंब्याच्या बागेमध्ये. आणि ही बाग आहे तिरलोट येथील, तिरलोट तालुका देवगड जिल्हा सिंधुदुर्ग. तर आज आपण हापूस आंबा पाहतो, म्हणजे मार्केटमध्ये सगळ्यांना माहिती आहे हापूस आंबा कसा मिळतो, पण तो आंबा बागेमध्ये म्हणजे कसा तयार होतो, म्हणजे त्याला मोहर म्हणतात, म्हणजे सुरुवातीची प्रोसेस आहे त्याची की त्याचा फळ कसं तयार तयार होतं किंवा त्या मोहरामधले काय काय प्रॉब्लेम आहेत ते आपण इथल्या शेतकऱ्यांकडे जाणून घेऊया. तर त्यासाठी आता आलो आहे आपण या बागेमध्ये. हे आहे आंब्याची बाग, इथे ही संपूर्ण बाग आहे आंब्याची. तर आत्ता आपण आलो या आंब्याच्या झाड म्हणजे कलमाच्या झाडाजवळ आणि आपल्याबरोबर आहे संतोष, ते आपल्याला माहिती सांगतील. संतोष बाने आपल्याला आता पूर्ण माहिती सांगतील. या मोहराबद्दल सांगा ना, म्हणजे आंब्याचा मोहर आणि फळ कसं असतं, म्हणजे आता डिसेंबर महिना चालू आहे ना.
आता ही मोहर पूर्ण बाहेर फुलं फुलं धरलं आहे त्याला.
ओके
हां, ते आता ही कणी आहे, हिला कणी म्हणतात.
ओके
हां, ती आता गरमी आल्यावर वाढत चालणार ही.
हां हां
नंतर ही मार्च महिन्यापर्यंत ही हे आहे आम कणी हां मोठे होणार आहे.
हे छोटा छोटा आंबा आहे. हां ओके, म्हणजे हे पहिलं फळ आहे आणि इथे अशी छोटी छोटी फळं दिसत आहेत.
हां, हे पहिलं. हां, ही ही पहिली फळं. हां हां हां.
ओके, ही पहिली फळ आहे. म्हणजे हे आता किती दिवसाचं फळ असेल साधारण?
हे तरी असेल पंधरा वीस दिवसाचं.
ओके, म्हणजे हे आता, आणि हे खाली दिसतंय ते
हे आहे ते जास्त आहे.
हे साधारण पंचवीस तीस दिवस झाले.
पंचवीस तीस दिवस. हां,
ओके, म्हणजे पूर्ण आंबा आता तयार व्हायला किती वेळ जाईल साधारण?
तीन महिने लागतात.
पूर्ण तीन महिने.
तीन महिने.
म्हणजे एवढं फळ ज्यावेळी बनतं हे फळ, म्हणजे इथून आंबा बनायला, म्हणजे जो मोठा आपण मार्केटमध्ये आंबा ब पाहतो त्याला तीन महिने लागतात.
हां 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 तीन महिने लागतात.
आणि आता याच्यामध्ये म्हणजे कुठचे कुठचे रोगाचे प्रादुर्भाव सध्या आहेत आपल्या कोकणामध्ये?
आता तुडतुडा ते खा तो तुडतुडा असतो ना, ते द्रव्य टाकतो तो मधासारखा द्रव्य असतो, त्याच्यामुळे तो पातळ दावाने पातळ होतो ते.
ओके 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 हम्म, हम्म, ओके ओके
त्याच्यामुळे ते आंब्यावर तो डाग पडतो, त्याला खार म्हणतात.
हां हां ओके. आता हे आंबे आहे, हे मध्ये पान ठेवलं आहे का हे आंब्याच्या मध्ये?
हां, ते का त्याला डाग पडू नये म्हणून एकामेकाचे.
ओके, म्हणजे एकामेकाला चिकटल्यानंतर डाग पडतात आंब्याला.
हां, डाग पडतात.
आता आंबे असे धरले आहेत मस्त, म्हणजे पुढच्या तीन महिने, म्हणजे ह्या आंब्याला अजून किती अडीच महिने लागेल जवळपास.
हां, अडीच महिने लागतील.
म्हणजे आता डिसेंबर, आज तारीख आहे सव्वीस डिसेंबर, तर साधारण म्हणजे आपल्याला हा हा फेब्रुवारीपर्यंत मिळेल आंबा.
हां, एक मार्चपर्यंत मिळेल.
एक मार्चपर्यंत आंबा रेडी होईल फेब्रुवारी एंडिंगला.
हां
ओके, आता हे मोठं फळ आहे ना आज सध्याचं, म्हणजे आतापर्यंत बागेमधलं हे सगळं मोठं फळ आहे, हे पण एक मार्चपर्यंत रेडी होईल.
हां हां हां, एक मार्चपर्यंत.
ओके, आणि म्हणजे हे फळ आणि हे हे वन बाय वन रेडी होतं ना तुम्ही?
हे मोठे आहेत ना हे. हां, नाही नाही नाही, हे त्याच्यानंतर होणार आहे.
मग त्याला किती गॅप असेल, पंधरा दिवस?
मा फेब्रुवारीमध्ये मा एप्रिलमध्ये होणार आहे.
हे एप्रिलमध्ये होणार.
हां, हे मार्च.
ओके, हे मार्चमध्ये होईल.
हां, एक किंवा एक मार्च किंवा पंधरा मार्चपर्यंत.
ओके, आणि हा मोहर काय आता म्हणजे हा फुकट जाईल की ह्याच्यावर आहे नाही कणी, मग ही केव्हा होईल?
हां, हे आता नाही नाही, ह्याच्यावर आहे. हां, कणी हे पण आता हां ना मे महिन्यात जाईल.
एप्रिल मे. ओके, म्हणजे मग आणि जो आ- म्हणतात ना मोहर करपतो, तो केव्हा करपतो, म्हणजे कशामुळे करपतो तो?
मा तो थ्रिप्स म्हणून हा एक किटाणू आहे.
ओके
हां, त्याच्यामुळे तो मोहर करपतो.
ओके ओके मग त्याच्यात आता सध्या औषधं मारून तो कंट्रोल करता येतो.
हां, कंट्रोल करतो.
ओके, मग हा आहे आंब्याचा मोहर.
हां हां.
याला आंब्याचा मोहर म्हणतात. म्हणजे पूर्ण हा दिसतो तो आपल्याला आंब्याचा आहे मोहर. हे बघा छोटे छोटे कणी दिसते.
मोहर.
म्हणजे डिसेंबर ते साधारण एप्रिल एंडिंग किंवा मेपर्यंत आंबे रेडी होतील. तीन महिने ॲव्हरेज टाईम आहे, तीन साडेतीन महिने जातात. आता हा मोहर पहा, हे हा करपल्यासारखा का दिसतो हा?
हा, याला थ्रिप्स लागला आहे. हां हां, औषध मारावं लागणार.
ओके, हा थ्रिप्स आहे. आता याच्यावर औषध मारावं मारावं लागणार. ते मग ते मारलं तर हे पुढचा मोहर शिल्लक राहील.
शिल्लक राहणार.
आता समजा हा मोहर आहे तो किती टक्के, म्हणजे आता हे असं बघायला गेलं तर याच्यावर भरपूर आंबे प धरले पाहिजेत, पण किती टक्के येतं म्हणजे यातलं पीक?
हां, दहा किंवा वीस टक्के.
बाकी सगळं बाद होणार ना?
हां, बाकी सगळं बाद.
मग तो रोगामुळे असून ते काय नैसर्गिकरित्या बाद होतं.
हां, नैसर्गिक.
ओके, हा बघा भरपूर मोहर आहे आंब्याला, एकदम भरघोस मोहर म्हणतात ज्याला. पण हा सर्व यूज नाही होणार, दहा ते वीस टक्के फळं येणार, बाकी नॅचरली ते म्हणजे बाकीचं खराब होऊन जाणार. आणि काही वेळा रोगामुळे पण होतं, जसं हा आता इथे थोडासा रोग आला आहे, त्याच्यावर आता हे औषध पुन्हा मारणार. म्हणजे याला ऑब्झर्वेशन म्हणजे बघत राहावं लागतं ना की मोहर कसं चाललं आहे, म्हणजे कुठे काय प्रॉब्लेम नाही.
हां, बघत राहावं. हां हां.
हे औषध मारल्यानंतर पण होतं,
हां, मारल्यानंतर पण होतं.
म्हणजे पुन्हा पुन्हा चेक करावं लागतं.
हां, चेक करायचं.
तर आता हा आपण मोहर बघतोय आंब्याचा, पूर्ण कलमावरती मोहर आहे.
या मोहराला कीड लागली इथं.
इकडे पण कीड लागली आहे का?
हां.
हा हा बघा कीड लागली या मोहरला. ही की ह्या कीड ही कीड कसली असणार?
ब ही दुसरी कीड असते ती.
ओके, म्हणजे दोन तीन प्रकारचे वेगळे रोग आहेत, मग प्रत्येकाचं औषध वेगळं असणार.
हां, दोन चार हां दोन चार प्रकारचे रोग आहेत. हां, नाही ते कसं ते सर्व औषधं एकत्र मिक्सिंग करून मारतात.
ओके ओके, म्हणजे कॉम्बिनेशन बनवतात.
हां.
ठीक आहे, म्हणजे आपल्याला आंबा सहज मिळत नाही. आपल्याला वाटतं की आपण आंबा खातो, हापूस आंबा बनवणं आणि ते मेंटेन करणं आणि तुमच्यापर्यंत पोहोचवणं किती कठीण आहे हे तुम्हाला आज कळेल. म्हणजे शेतकरी लोक म्हणजे व्यावसायिक किती काळजी घेतात आंब्याची. तीन साडेतीन महिने आंब्याचं फळ तयार व्हायला होतं, त्याच्या अगोदर पण तुमची किती वेळा पाणी मारता याच्यावर? म्हणजे
तरी सात आठ वेळा होते.
म्हणजे केव्हापासून चालू होतं पाणी मारायला?
नोव्हेंबर, ऑक्टोंबर नोव्हेंबरपासून
नोव्हेंबर, ऑक्टोबर नोव्हेंबरपासून ते
जानेवारीपर्यंत.
जानेवारीपर्यंत सात ते आठ वेळा.
हां,
ओके, म्हणजे सात ते आठ वेळा औषधं मारावी लागतात आणि मेंटेन ठेवावं लागतं.
सेम आहे.
हा इथे पण थोडा मोहर खराब झाला आहे, मग आता इथे पण औषध मारलं जाईल. हे छोटी छोटी कणी दिसते इथे, छोटे छोटे आंबे, हे छोटे छोटे आंबे आहेत. हे हा दिसतो तो छोटा आंबा आहे. तर अशा प्रकारे आंब्याचा मोहर असतो आणि हा मोहर नंतर डेव्हलप झाल्यानंतर आपल्याला बघायला भेटतो तो मोठा आंबा.
तर देवगड हापूस आंबा, जगप्रसिद्ध देवगड हापूस आंबा अशा वेगवेगळ्या प्रोसेसने तयार होतो. म्हणजे खूप सारी प्रोसेस आहे त्याच्यामध्ये. म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबरपासून ते तुमच्याकडे पोहोचेपर्यंत औषध मारणं, त्याची काळजी घेणं. काही ठिकाणी प्रॉब्लेम असतात, काही ठिकाणी वातावरणातले बदल पण, वातावरणातले बदलाचा काय प्रॉब्लेम होतो? म्हणजे पाऊस पडला तर खराब होतो, थंडी म्हणजे पाऊस पडला अचानक तर त्रा- खराब होतो आंबा.
थंडी, गरम, पाऊस. हा, मोहर खराब होतो.
आणि थंडी, अति थंडीमुळे पण होतं.
त्याच्यामुळे अति रोग जास्त या होतो, पसरतो.
ओके ओके म्हणजे जास्त थंडी पण नको, जास्त पाऊ पाऊस पडला तरी प्रॉब्लेम आहे, म्हणजे नुकसान होतं दरवर्षी.
हां. हां, नुकसान होतं.
तर ही आंब्याची बाग आहे. इथे चिकूचं पण एक झाड आहे आणि हे पण एक चांगलं झाड पकडले. जस्ट दाखवतो आंब्याच्या बागेमधलं चिकूचं झाड. हे खूप सारे चिकू आता, हे आता डिसेंबर महिना आहे ना, मग हे चिकू केव्हा रेडी होतील?
चिकूवाला अजून एक एक महिना लागेल.
एक महिन्यात हे पुढचे चिकू रेडी होतील ना.
हां.
तर हे बघा भरपूर सारे चिकू आहेत. आता डिसेंबर म्हणजे सव्वीस डिसेंबर आहे आज, तर साधारण एक महिन्यात रेडी होतील, म्हणजे मा आपले जानेवारी एंडिंगला. तर ही बागेमधलं एक चिकूचं झाड आहे. तर आता आपण बाकी बाग पण पाहूया आणि हा एपिसोड एपिसोड संपूया. तर आता आपण एक छोटा फेरफटका मारतोय बागेमध्ये, म्हणजे बाग कशी आहे. इकडे खूप साऱ्या बागा आहेत. तर ही एक बाग दाखवतो तुम्हाला.
इकडे आतमध्ये मारायचे आंबे.
अरे हां, इथे आंबे दिसतात. हे आंबे पाहूया जरा. हे बघा, इथे आंबे आले ते दिसतात. हे आंबे हे लवकर आले थोडे, म्हणजे इथे पण आंबे आहेत. तर लवकरच तुम्हाला हापूस आंबा खायला मिळेल या वर्षीचा. हे बघा, असे आंबे तयार झाले. म्हणजे आपण आता मोहर एक कलम बघितलं जे खूप मोहरलं होतं, हे आंबे आहेत. म्हणजे खूप सारी मेहनत आणि खूप सारा मेंटेनन्स केल्यानंतर हे आंबे बनतात. तुम्हाला हा माहिती पर हे एक काजूचं सुद्धा झाड आहे मध्येच, त्याला पण आता मोहर आलाय. जस्ट पाहूया आपण. हे बघा, हे आहे काजूचा मोहर. आंबा आणि काजू कोकणातील प्रमुख उत्पन्न. देवगड आंबा, हापूस, जगप्रसिद्ध हापूसची बाग पाहतोय आपण. खूप मोठी बाग आहे. मी तुम्हाला आता थोडक्यात दाखवतोय फक्त जस्ट आयडिया म्हणून. तर अशी बाग आहे. आणि हे प्रत्येक कलम दरवर्षी येतं की अल्टरनेट येतं असं?
नाही नाही, दरवर्षी नाही.
दरवर्षी नाही ना?
नाही.
म्हणजे एक कलम या वर्षी आलं तर साधारण किती वर्षांनी येतं?
तर दुसऱ्या वर्षी.
म्हणजे एक एक वर्ष गॅप असतो काय?
हा, एक वर्षी घ्या.
ओके, म्हणजे एक कलम एक वर्ष गॅप नाही येतो जनरली.
काय काय वेळ येते सुद्धा.
हां, औषध मारल्यावर येतं, पण बऱ्यापैकी गॅप घेतो ना काय का?
हा, गॅप
हां, म्हणजे ही पण एक माहिती आहे. म्हणजे समजा शंभर कलमं असतील तर शंभरच्या शंभर दरवर्षी येतील असं नाही, त्यातली काही कलमं गॅप घेतात. म्हणजे ते आता डिपेंड.
हे हे दाखवा ना. हे गेल्या वर्षी.
हे गेल्या वर्षी धरलं होतं, पण यंदा त्याच्यावर काही नाही आहे बघा. म्हणजे हे एक वर्ष असतं, एक वर्ष नसतं असं आहे.
तर तुम्हाला आज समजलं असेल की म्हणजे आंब्याचा मोहर म्हणजे काय, त्याचे प्रॉब्लेम्स आणि आंबा आपल्यापर्यंत कसा पोचतो. कारण आंबा आपल्यापर्यंत पोचतो त्यावेळी आपल्याला वाटतं हा इझी आहे, पण त्याच्यामध्ये खूप खूप लेयर्स आहेत, म्हणजे खूप असे स्टेप बाय स्टेप आहे. पाणी मारणं, त्याचं काळजी घेणं, त्यानंतर नैसर्गिक प्रॉब्लेम आहेत, पाऊस पडतो, थंडी वाढते, पण एवढं सगळं करून हा कोकणातील सुप्रसिद्ध हापूस आंबा तुमच्यापर्यंत पोहोचतो आणि तुमच्या जिभेला एक वेगळी चव देतो. म्हणूनच याला फळांचा राजा असं म्हणतात. तर तुम्हाला हा हापूस आंब्याचा एपिसोड म्हणजे हा मोहराचा एपिसोड कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. लाइफआर्ट चॅनलवरील सर्व व्हिडिओ अवश्य पहा, लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही आमच्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण ते गरजेचं आहे आणि तुम्हाला असे वेगवेगळे व्हिडिओ पाहायला मिळतील आमच्या चॅनलवर. तर तुर्तास धन्यवाद.